आंब्याला फळांचा राजा देखील म्हणतात. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे शौर्य आगळे.
सर्वांना माझं नाव माझे नाव शौर्य पंशरावे आहे. आपल्या देशात एकोणतीस राज्य व आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. आपण महाराष्ट्र देशात राहतो. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे मयूर पोटे.
माझे नाव मयूर विष्णू पोटे आहे. भारत भारताचा राष्ट्रीय वृक्ष वड आहे. वड विशाल वृक्ष आहे. वडाला पारंब्या असतात. वडाचे वडाचे वय तीनशे पन्नास वर्ष आहे. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे स्वरा पोटे.
माझे नाव माझे नाव स्वरा गजानन पोटे आहे. आपल्या देशाची पाच नावे आहेत. आर्य एक, आर्य आर्यव्रत, दोन भारत भारतवर्ष, तीन हिंदुस्थान, चार भारत, पाच इंडिया. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे आराध्या पोटे.
नमस्कार, माझं नाव आराध्या अशोक पोटे आहे. भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी आहे. हॉकीमध्ये अकरा खेळाडू असतात. मेजर ध्यानचंद यांना हॉकीचा जादूगार म्हणतात. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे प्रीतम गोमासे.
माझे नाव प्रीतम गुणगुमास आहे. भारताचे राष्ट्रीय वाक्य सत्यमेव जयते आहे. याचा अर्थ सत्य नेहमी जिंकते. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे यश पोटे.
माझे नाव यश पोटे आहे. भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. मोरांना सुंदर रंग आहे. मोर पिसाला फुलतो व नाचतो, लांडोलांडी देते. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे रुद्र घुगे.
माझे नाव रुद्र घुगे आहे. भारताचे चलन रुपया आहे. एक रुपया शंभर रुपये असतात. भारतासोबत नेपाळ, पाकिस्तान, श्रीलंका, मॉरिशस या देशाचे चलन रुपया आहे. जय हिंद.
आपल्या समोर येत आहे आरुषी पोटे.
नमस्कार, माझे नाव आरुषी खंडू पोटे आहे. भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधीजींना म्हणतात. महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे आहे.
प्रेमाने त्यांना बापू म्हणतात. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आपल्या समोर येत आहे अशोक पोटे. माझे नाव आहे अशोक आदिम पोटे आहे. भारताची भाषा हिंदी आहे. आपल्या समोर येत आहे अंजली कडपे.
नमस्कार, माझे नाव अंजली कडपे. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी गंगा डॉल्फिन आहे. धन्यवाद.
भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी गंगा नदीमध्ये आढळणारा डॉल्फिन आहे.
आपल्या समोर येत आहे सार्थक पोटे.
माझे नाव सार्थक गजानन पोटे आहे. भारताचं राष्ट्रीय फूल कमल आहे. कमल कमल पाण्यात येतो. कमळाच्या बियाला कमळ करता म्हणतात. बियांपासून माती तयार करतात. धन्यवाद.
आपल्या समोर येत आहे हर्षदा मैन. माझे नाव हर्षदा नामदेव मैन आहे. भारताचा राष्ट्रीय पुरस्कार भारतरत्न आहे. भारताचे नाव वाढवणाऱ्या व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देतात. धन्यवाद.
इयत्ता पहिलीचे विद्यार्थी आपल्या समोर होते. त्यांनी भाषण किती मिनिटाचं केलं किंवा किती मोठं केलं हे महत्त्वाचं नसून त्यांनी समोर येण्याचं धाडस केलं आणि दोन वाक्य ते बोलले, हे मोठं पाऊल त्यांचं आहे. आणि जसा त्यांची इयत्ता वाढत जाईल तसा त्यांचा वेळ आणि भाषणाचं शब्द देखील त्यांचे वाढत राहतील. जवळपास सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या भारतामध्ये भारताचे राष्ट्रीय प्रतीके कोणकोणते आहेत याची ओळख त्यांच्या शब्दामध्ये करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.